केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विश्व हिंदू परिषदेच्या भूमिकेवर तीव्र आक्षेप घेतला आहे. नवरात्रीमध्ये होणाऱ्या गरबा कार्यक्रमामध्ये फक्त हिंदूंनाच प्रवेश देण्याच्या भूमिकेचा त्यांनी कडाडून विरोध केला असून असे आवाहन हिंसेला निमंत्रण देण्यासारखे असल्याचे म्हटले आहे. विश्व हिंदू परिषदेने शनिवारी म्हटले होते की गरबा कार्यक्रमात फक्त हिंदूंनाच प्रवेश दिला जावा. लव्ह जिहाद सारख्या घटना टाळण्यासाठी प्रवेश करणाऱ्या लोकांची ओळख पटवण्यासाठी आधार कार्ड तपासणी करण्याचा सल्लाही आयोजकांना देण्यात आला होता. गरबा पूजनेचा एक भाग असून तो केवळ नृत्य किंवा सांस्कृतिक कार्यक्रम नाही, असे विश्व हिंदू परिषदेने म्हटले होते. या भूमिकेवर रामदास आठवले यांनी एक्स ट्विटर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपली नाराजी व्यक्त केली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले, मी याचा तीव्र निषेध करतो. गरबा कार्यक्रमात कोण जाईल आणि कोण नाही हे ठरवणारे विश्व हिंदू परिषद कोण? आठवले पुढे म्हणाले, हा सल्ला फक्त आयोजकांना सूचना देण्यापुरता मर्यादित नाही, तर कट्टरपंथीयांना हिंसा भडकवण्याचे आणि बळाचा वापर करण्याचे खुले निमंत्रण आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्र्यांनी सांगितले की जर या सल्ल्यामुळे नवरात्रीदरम्यान देशात कुठेही संघर्ष, हल्ला व धार्मिक वाद झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी विश्व हिंदू परिषद आणि त्यांच्या संबंधित संघटनांची असेल. गरबा हा पूजा आणि आनंदाचा सण आहे. तो द्वेष आणि संशयाचे व्यासपीठ बनवण्याचा प्रयत्न केला जात आहे, असे आठवले यांनी म्हटले. अशा प्रकारच्या कृती भारताची एकता, विविधता आणि धार्मिक सहिष्णुतेवर हल्ला करतात.